कॅटचा निकाल जाहीर झाला आणि विवेकने मार्कांच्या जोरावर नामवंत एम बी ए कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवली. अत्यंत हुशार आणि फोकस्ड विवेकला एम बी एमध्ये जान्हवी भेटली. जान्हवी सधन घरातली, मात्र विवेकची परिस्थिती बेताची. अभ्यासाची चर्चा, नोट्स याच्या निमित्तानं त्यांचं भेटणं वाढत गेलं आणि विवेक तिच्या प्रेमात पडला. दोघे सतत एकत्र असायचे, फिरायचे. मात्र एक दिवस तिनं आपण इथंच थांबूयात असं सांगितलं. विवेकला मोठा मानसिक धक्का बसला. त्याचं अभ्यासात लक्ष लागेना. परीक्षा तोंडावर असूनही अभ्यासाचा पत्ता नव्हता. त्याचं टेन्शन कमी करण्यासाठी त्यानं दारू प्यायला सुरुवात केली. त्याला त्यातून त्याचं टेन्शन कमी झाल्यासारखं वाटायचं, पण हे टेन्शन घालवण्यासाठी आता दररोज त्याचं पिणं सुरू झालं. भल्या कष्टानं आईबाबांनी दिलेले पॉकेटमनीसाठीचे पैसे त्याला पुरेनासे झाले आणि मग मित्रांकडून उधारीचं सत्र चालू झालं. त्याला आपण चुकतोय हे कळत होतं, पण दारू नाही घेतली की त्याला अस्वस्थ वाटू लागायचं. त्याचं अभ्यासात लक्ष लागेना, मार्क कमी आले, नापास होऊ लागला आणि प्रिन्सिपल सरांनी त्याच्या या गोष्टींना हेरून पालकांना बोलवून घेतलं. विवेकचा चाम गेला होता, डोळे आत गेले होते. त्याची ही अवस्था पाहून भेटायला आलेल्या काकांनी डेक्कन मानसोपचार व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्राची माहिती दिली. डेक्कनमध्ये विवेकच्या व्यसनावर काम करताना त्याच्या बदललेल्या मानसिकतेचा बारकाईने अभ्यास केला गेला आणि अवघ्या पंधरा दिवसात विवेकमध्ये आमूलाग्र बदल पाहायला मिळाले. त्याला पुन्हा आयुष्याच्या रुळावर आणण्यात डेक्कन मानसोपचार व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्र यशस्वी झाले होते. व्यसन हा एक मानसिक आजार आहे आणि तो बरा होऊ शकतो. मनोविकार आणि व्यसनाधीनतेची होऊ नका शिकार. अत्याधुनिक उपचारांना लाभेल भावनांची किनार. डेक्कन मानसोपचार व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्र, कंदलगाव, कोल्हापूर.